दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
स्वर्गीयवासी माजी आमदार जयचंद दीपचंद कासलीवाल यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने खेलदरी येथील आश्रमशाळेत शून्य सर्पदंश जनजागृती आणि मानव बिबट सहजीवन जनजागृती अभियानाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात Nashik पूर्व वन विभाग, चांदवड वनपरिक्षेत्र आणि AREAS foundation यांच्या सहकार्याने सर्पदंश आणि वन्यजीवांच्या सहजीवनाबाबत महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आली. सर्प आणि वन्यजीव अभ्यासक सुशांत रणशूर यांनी सर्पदंशाबाबत असलेल्या अंधश्रद्धा आणि चुकीच्या धारणांवर भाष्य केले.
तर तुम्हाला ते प्रश्न पडले पाहिजे. प्रश्न पडल्याशिवाय त्याचे उत्तर तुम्हाला मिळणार नाही. तर मग ह्या सगळ्या निसर्गातल्या अन्न साखळीचा आपण भाग आहोत आणि त्याच्यामध्ये या निसर्गाने आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे. त्यामुळे ते निसर्ग ओरबाडण्यापेक्षा आपल्याला त्याला कसं साबूत ठेवता येईल, कसं व्यवस्थित ठेवता येईल हे आपण बघितलं गरजेचं आहे. मग हा साप आपल्याला का वाचवायचा आहे, तर या सापापासून अनेक जे आपले आजार आहेत, कॅन्सर आहे, दमा आहे, फेफरा आहे, यांच्यावरची जे औषधं तयार होतात हे सापाच्या विषापासून तयार केलेले असतात. म्हणून आपल्याला सापाचं विष वाचवायचं आहे म्हणजे साप पण वाचवायचा आहे. एवढंच काय, तर रस्त्यावरती आपला ऍक्सिडेंट झाला, आपलं रक्त ऍक्सिडेंट मधून जे वाहत आहे ते थांबत नाहीये.
भारतात दरवर्षी हजारो लोक सर्पदंशामुळे मृत्युमुखी पडतात, परंतु योग्य प्रथमोपचार आणि प्रतिविष उपचारांनी हा धोका कमी होऊ शकतो, हे देखील त्यांनी स्पष्ट केले. त्यांनी सर्पाच्या विविध प्रजातींबद्दलही माहिती दिली आणि पर्यावरणाच्या जैवविविधतेचे संरक्षण करण्याचे महत्त्व समजावून सांगितले. यावेळी विद्यार्थ्यांना आणि उपस्थितांना मानव आणि वन्यजीव सहजीवनाचे महत्त्व पटवून दिले गेले. वन्य प्राण्यांचे मानवी जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्यांचे संरक्षण आवश्यक आहे, असे वनरक्षक सुनील खंदारे यांनी सांगितले. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आणि समाजातील नागरिकांना सर्पदंश आणि वन्यजीव सहजीवनाबाबतची महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आली. या अभियानाचे उद्दिष्ट समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून जनजागृती करणे आहे. शेवटी या कार्यक्रमाचे माहितीपत्रक देखील वाटप करण्यात आले. समाजाच्या सुरक्षिततेसाठी आणि पर्यावरणाच्या संतुलनासाठी असे उपक्रम भविष्यातही चालू राहतील, अशी अपेक्षा यावेळी सर्व विद्यार्थी व नागरिकांनी व्यक्त केली. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.